एखाद्या माणसा मनुष्याला आयुष्य मिळालं साठ वर्षाचं आणि त्याचं वय आज जर चाळीस आहे, तर त्याचं वीस वीस वर्ष आयुष्य शिल्लक आहे. ते वाचलेलं वीस वर्ष आयुष्य तो कधीपर्यंत जगल हे त्याला त्याला स्वतःलाही माहित नाही की आपल्याला साठ वर्ष आयुष्य भगवंताने दिलेलं आहे. साठ वर्ष पुरतील एवढे श्वास भगवंताने आम्हाला समर्पित केलेलं आहे आणि ते कधी संपतील हे त्याला स्वतःलाही माहित नसतं.
अल्पायुष्य मानव देह शतगणिले त्यात पाय, मध्य बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते पाही ग. अल्पायुष्य मानव देह शतगणिले ते आदरात काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनाशी उरले ते पाहे ग.